तुमच्यावर गुन्हा दाखल आहे, तुमच्यावर सुप्रीम कोर्टानं अटक वॉरंट काढले असं सांगून डिजिटल अरेस्ट माध्यमातून लाखोंचा गंडा घालणाऱ्या भुरट्या डिजिटल चालबाज भुरट्या चोरट्यांना raigad पोलिसांनी त्यांचा पर्दाफाश केलाय. वेगवेगळ्या कंपनीचे सिम कार्ड्स वापरून देशातल्या अनेक भागातील नागरिकांना डिजिटल माध्यमातून घाबरवण्याचा बनाव करत ह्या नागरिकांकडनं तब्बल सहासष्ट लाख रुपयांची डिजिटल फसवणूक केल्याचा धक्कादायक खुलासा ह्या प्रकरणातनं उघडकीस आलाय. तुम्हाला ह्या प्रकरणातनं सुटायचं असेल तर वेगळे पैसे भरावे लागतील अशी लालूच दाखवून वेगवेगळ्या भागातल्या नागरिकांना ह्या चोरट्यांनी गंडा घातलाय. देशातील सर्वात मोठा डिजिटल अरेस्टचा गुन्हा असल्याची सुद्धा माहिती रायगडच्या जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. त्यामुळे दलाल आणि त्यांच्या टीमचं सगळीकडनं कौतुक केलं जात आहे.
तिथे एक जिल्हा आहे. काही आरोपी याच्यात उत्तर प्रदेशवरून.
आमच्याकडे मे महिन्यामध्ये एक डिजिटल अरेस्टचा केस दाखल झाला होता सायबर पोलीस स्टेशनमध्ये. अ, त्याच्यात एक सिनियर सिटीजनचे सहासष्ट लाख रुपये डिजिटल अरेस्टचा संभ्रम निर्माण करून गेलेले होते. अ, याच्यात आमची सायबरची जी टीम आहे, पी आय नदाफ आणि ए पी आय जाधव, अ, त्यांची सोबत अ, त्यांची जी टीम आहे त्यांनी खूप चांगला काम, उत्कृष्ट दर्जेचा तपास केलेला आहे. याच्यात अ, एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आले आले आहे वेगवेगळे अ, अ, राज्यातून, जसं राजस्थान, उत्तर प्रदेश, आसाम, अ, तेलंगणा. अ, याच्यात जे आरोपी आहे त्याच्यात काही असे आहे जे की फेक डॉक्युमेंट्स बनवून अ, देत होते. अ, काही आरोपी याच्यात टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीचे आहे जे की त्यांना मदत करत होते फेक कनेक्शन घ्यायला, आणि काही आरोपी आहे जे की अ, स्वतःहून अ, हे एस आय पी जे कॉलिंग आहे अ, त्याची अ, पुरवणी अ, करत होते.
मॅडम, याच्यात जे आरोपी आहेत, अकरा आरोपी, अ, त्यांचं सध्याचं स्टेटस काय आहे आणि नेमकी त्यांची मोडस ऑपरेंडी काय होती?
अ, याच्यात दोन आपले जे आरोपी आहे ते पोलीस कस्टडीमध्ये आहे, बाकी सर्व एम सी आरमध्ये गेलेले आहे जेलमध्ये. याच्यात त्यांची मोडस अशी होती की अ, ते फेक कंपनीच्या नावावरती सिप लीज लाईन कॉल्स घेत होते. अ, त्या लीज लाईन्सचे माध्यमातून ते अ, वेगवेगळे लोकांना कॉल करत होते. अ, आपला जे मुख्य आरोपी आहे अभय मिश्रा, तो जवळपास अ, पाच सर्व्हर चालवत होता आणि एका सर्व्हरवरून एका महिन्यात एकसष्ट लाख कॉलिंग झालेली आहे. त्या एकसष्ट लाख पैकी जवळपास तीस टक्के कॉल्स लोकांकडनं उचलण्यात आलेले आहे आणि त्यापैकी ते फक्त जे एकसष्ट लाख आहे, नव्वद हजार लोक ते महाराष्ट्राचे होते ज्यांना तसे प्रकारची कॉलिंग झालेली होती.
मॅडम, आता आता हे जे आरोपी आहेत त्यांच्याकडून साधारण किती गुन्ह्यांची कबुली झाली आहे आतापर्यंत?
हे असे प्रकारचे गुन्हे नाही आहे ज्याच्यात कबुली देऊ शकत. जसं मी सांगितलं की याच्यात एकवीस लाख कॉल उचलण्यात आलेली आहे, तर ते सर्व एकवीस लाख लोक याच्यात अ, पीडित होऊ शकत. त्या लोकांनी अ, त्या ठिकाणी अ, तक्रार केलेली आहे किंवा नाही, तर आम्ही याच्यात प्रेस नोटमध्ये.
गुन्हा आहे, त्याच्यात पण ह्या आरोपीचा सहभाग आहे असं समजतंय.
किती सिम होते, किती मोबाईल?
अ,
आता मुद्देमाल काय नेमका हस्तगत केला आपण?
याच्यात आपल्याला एक आरोपी सापडलेला आहे मोहसिन खान म्हणून, ज्याचे पोझिशनवरून आपल्याला जवळपास दीड किलो सहा हजार सातशे पंच्याहत्तर सिम कार्ड आपल्याला मिळालेले आहे. आणि याच्यात आपण थर्टी फाईव्ह मोबाईल फोन्स, तीन लॅपटॉप्स, एक आयपॅड आणि वेगवेगळी कंपनीचे फेक स्टॅम्प आणि सील असं जप्त केलेले आहे.
Thank you.